नमस्कार मंडळी, आज आलो चुप्प मारायला. तर बघूया किती चुप्प लागतात. चुप्प लागले तर दाखवतो तुम्हाला. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चुप्प मारून झाल्यावर आपण पोगोल्याला पण जाऊ, ते पण दाखवतो तुम्हाला. चला तर जाऊया आता चुप्प मारायला.
आज खातोय मित्रांनो, बारीक आहे. लागला मित्रांनो. हा बघा, हा बघा मित्रांनो, बारीक आहे. हा बघा, काम पच्चीस झालं मित्रांनो. हा बघा,
चला मित्रांनो,
लागला.
दाखव दाखव
हो मित्रांनो, लागलेला बघा, काम पच्चीस
दाखव समोर दाखव. मित्रांनो लागलेला आहे मीडियम साईजचा
हत्यार लागलेला बघा, काम पच्चीस, काम पच्चीस झालं मित्रांनो. हा बघा, आई आई
लागला.
हा चांगला आहे, हा मस्त आहे.
बेटे मंडळी, चुप्पा मारून झालं तर आसा बिसा बांधले आणि आलोय आज पोगोल्याना. आपल्यासोबत आहे हा रोहित दादा आणि ऋतिक पाटील पोगोली टाकते. दाखवतो पोगोली टाकताना. पहिलीच पोगोली टाकते ऋतिक क्षीरसागर. तर पुढे जाऊ टाकत टाकत. मित्रांनो दुसरी पोगोली रोहित दादा टाकते. तर टाकून झाले.
बोला
तर पाणी आत्ताच आलाय. टाकून झाले, आता जाऊ चौथी पोगोली. मंडळी असा मला लागली चुप्पाची, तर टाकून घेते पोगोली. जास्त काय दाखवत नाही टाकताना, उकवताना दाखवतो. टाकते, टाकून झाले. चला आता पालवणीला दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. मंडळी आता पोगोल्या टाकून झाल्या. आता पंधरा मिनटं आपण पालवणी घेऊ, तेव्हा दाखवतो तुम्हाला. चला आता जाऊया, आता थोडासा वेट करू पंधरा मिनटं, नंतर पगोल्या उकवायला जाऊ, तेव्हा दाखवतो. आपली पंधरा मिनटं झालीत, आता आलोय उकवायला. ही पहिलीच पगोली. उद्या रोहितदा काय काढते आणि आलेली आहे
मीडियम साईजचे मित्रांनो.
हे बघा.
मस्त साईजचे आले.
बघूया काय लागते दुसऱ्या पोगलीला.
तर मित्रांनो बघूया काय
ढेंगे येईन बोलतोय, बघूया काय काढतंय.
हे आला हा बघा मीडियम साईजचा आहे मित्रांनो.
मित्रांनो आलेला आहे.
हा बघा मीडियम साईजचा काम पच्चीस. चिंबोडा चाहिए आ जाओ.
मित्रांनो दोन पोगल्या दोन लागल्या, तिसऱ्या पोगल्या पण लागलंय,
बघा अरे गेला मित्रांनो, गेलेला आहे.
गेलंय. मंडळी बघूया काय लागते. असं वाटतं इथं कुर्ली येईन आणि ढेंग्या लागलाय,
लागले ढेंग्या मित्रांनो. हा बघा ढेंग्या आलेला आहे. यो बघा काम पच्चीस मित्रांनो, काम पच्चीस खतरनाक साईजचा आहे मित्रांनो.
ढेंग्या कडक साईज. मित्रांनो चार पोगल्या आणि चार चिंबोड लागलीत. आता बघूया,
मित्रांनो चिंबोडा चाहिए आ जाओ.
चार पोगल्या आणि चार आणि पाचवी पोगली आपली, पाचवी पोगली पण आलंय छोटीशी.
चल तिकडे मित्रांनो ढेंग्या लागेल असं मला असं वाटतंय. बघूया काय लागते काय.
ढेंग्या बोलते लागेल. अरे मित्रांनो आलंय बघा, हे बघा खरपी कुर्ली आले, खरपी मित्रांनो, खरपी ढेंग्या आहे, खरप्या खरपा ढेंग्या काम पच्चीस.
आलेला आलो बघा यो बघा. अरे मित्रांनो ढेंग्या आहे ढेंग्या. हा बघा हा बघा काम पच्चीस आहे. त्यावर खाली दाखव. हा बघा मित्रांनो काम पच्चीस.
हे बघा असला
हा बघा कसले साईजचा आला मित्रांनो.
खरप्या खरप्या
मित्रांनो रोहित दादा काय काढते बघूया.
मगाच्या बघोलीत खरप्या आलेला, आता बघूया काय निघतंय.
मित्रांनो खरपी काढू द्या, काढतील खरपी.
आणि मित्रांनो आलंय मीडियम साईज,
हे लागलेला आहे. हा बघा मीडियम साईजचा. हा बघा बिलातला चिंबोडा.
बघूया काय लागतंय.
मंडळी चिंबोडा चाहिए आ जाओ.
चिमोड जाई आजा बोलते आणि लागलाय
ही बघा रोहित दादा काय काढते बघूया.
डाकाऱ्या बोललाय, बघूया डाकाऱ्याच येते काय. मित्रांनो आस खाऊन गेलाय.
आज काय नाही झाला. बघूया राज गेला उपवाला काय काढते. लागलेला मित्रांनो. हा बघा मीडियम साईजचा आहे, काम पच्चीस आहे मित्रांनो. हा बघा काय मित्रांनो ढेंगे आहे, काम पच्चीस. हा बघा
मित्रांनो इथं रोहित दा शंभर टक्के बोललेला, बघूया शंभर टक्के लागतंय का चिंबोडा. मोठा बोललाय, बघूया मोठा लागते का बारका. मित्रांनो लागलेला आहे.
लागलेला हा बघा मित्रांनो ढेंग्या लागला ढेंग्या, काम पच्चीस आहे मित्रांनो आज.
व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, आज फुल चिंबोडी आहे,
मित्रांनो इथे शंभर टक्के भावके आहे, बघूया.
कुठेही स्किप करू नका, व्हिडिओची मजा घ्या पूर्ण. हे दोन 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 मित्रांनो दोन दोन.
हे बघा मला दोन दोन आले. हे बघा चांगल्या साईजची दोन दोन. हे बघा मीडियम साईज काम पच्चीस आहे मित्रांनो. हे बघा जोडपा आहे मित्रांनो, जोडपा काम पच्चीस. राज म्हात्रे बघूया काय काढते.
तर भावके
ढेंग्या बोललाय मित्रांनो, लागलेला आहे.
इथे खरपे आलेला आहे, खरप्या काम पच्चीस.
हे बघा खरप्या, दुसरा खरप्या. हा बघा मित्रांनो,
बघा खाऱ्या पाण्याची चिंबोरी गावली रे दादा गावली रे.
हा बघा खाऱ्या पाण्याची चिंबोरी घावली मित्रांनो. मित्रांनो आज काय काढते रोहित दादा? कायच नाही मित्रांनो, फेल गेली. चला पुढे बघूया काय बघूया भावक्या लागते काय.
मित्रांनो लागलेला हा बघा मीडियम साईजचा काम पच्चीस मित्रांनो ढेंगा लागला हा बघा.
आज काम पच्चीस आहे, आज काम काढतो चिंबोऱ्यांचा.
हा बघा हो ये
बघूया काय लागतंय. शंभर टक्के आहे बोलतंय, हाय वाटतं. हाय मित्रांनो, हा बघा कसला हाय.
हा बघा साईज बघा मित्रांनो, साईज मित्रांनो. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, मजा येणार आहे.
मला घे.
ढेंग्या बघा, काम पच्चीस आहे मित्रांनो. मित्रांनो काम पच्चीस
मंडळी बघूया काय लागतंय.
भाव काय मित्रांनो बघूया.
भावके आहे निस्तीच आज चिंबोडी जामच लागतात, कुठेही स्किप करू नका, कारण का जाम चिंबोडी लागली. बघा लागलाय मीडियम साईजचा.
यो बघा चांगल्या साईजचा आहे मित्रांनो. बघूया काय काढते मित्रांनो. झाडका बघूया बघा.
आला.
हा बघा चांगल्या साईजचा ढेंग्या मित्रांनो. काम पच्चीस, काम पच्चीस आहे मित्रांनो. हा बघा कसले साईजचा ढेंग्या. हा बघा आज मित्रांनो डक्केच लागतात मित्रांनो. व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा.
आज फुल काम काय पच्चीस होईल आज फुल काम बघा,
सगळे प्रत्येक पगोलीच चिंबोडा मित्रांनो, एक पण फेल गेली नाही.
आज काम पच्चीस.
आज दाद्या पण खुश आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला
मित्रांनो ही बघा किती झारकाड आहे, याच्यातून जावाला जाम कटिंग आहे जागा बघा, नुसते काटे आहेत.
मित्रांनो जाम मेहनत लागते मित्रांनो. तर मित्रांनो एक लाईक करा व्हिडिओला, चॅनल नाही चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. या पगोली उपटी या मित्रांनो.
मित्रांनो बघूया काय लागतंय. मगाशी मोबाईल पाडला माझा.
कुर्लीला कुर्ली मित्रांनो, कुर्ल्या हाय कुर्ली दोन दोन मित्रांनो, काम पच्चीस.
कुर्ली बोलतोय दोन दोन
कुर्ली नाही मित्रांनो पण दोन दोन लागलेली बघा. आज रोहित दादा काय खुश आहे मित्रांनो.
कडक काम मित्रांनो. आणि एक पण बघूली फेल नाही गेली आपली, जामच लागली चिमोडी आपल्याला. काम पच्चीस.
मित्रांनो शंभर टक्के चिंबोडा आहे, नसला ना तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करू नका, आणि चिंबोडा असला तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करा पण विसरू नका. चला बघूया काय काढतंय मित्रांनो.
हे बघा मित्रांनो आहे बारीक तर बारीक मित्रांनो, पण चिंबोडा आहे.
आहे
हा यो बघा मित्रांनो, यो बघा कुर्ली आहे मित्रांनो, कुर्ली बघा
मित्रांनो आलाय काम पच्चीस.
काम पच्चीस मित्रांनो.
आज काम पच्चीस आहे. आज काढ काढ काढताव काम चिंबोऱ्यांचा.
तर मित्रांनो राजमाते चाललाय, बघूया काय काढते काय मित्रांनो. आज होप्स आहे मित्रांनो जाम, कारण प्रत्येक पौली चिमडा लागलेला आहे मित्रांनो. चांगल्या साईजचा हा बघा, काम पच्चीस मित्रांनो, काम पच्चीस. आज आज पूर राडा मित्रांनो, खतरनाक जागेवर खतरनाक चिमोड लागलेत मित्रांनो आज.
आज पूर राडा.
आणि आज आपल्यासोबत नवीन माणूस आहे मित्रांनो, रोहित दादा. आज काम पच्चीसच आहे मित्रांनो. काढतोय रोहित दादा, काढतोय काट्टा आट्या. बारीक आहे मित्रांनो, हे बघा बारीक आहे मित्रांनो. सेट यांना सोडून देतो, मोठी झालं आपल्यालाच भेटते
डबल मला योग्य नाही होती.
मित्रांनो. राज गेलेला आहे उपवाला मित्रांनो, खाली पगोले म्हणून आता कॅमेरा घेऊन जात नाही मित्रांनो. चिखल जाम आहे तो बघा, किती टुपलाय बघा. हा बघा बघू शकता तुम्ही, काय घेऊन येतोय बघूया. हा बघा बारीक लागलाय बोलतोय, फेकून दिलेला आहे मित्रांनो.
मंडळी बघूया काय काढते.
मित्रांनो ते नक्की नक्कीच भावक्या येईल मित्रांनो. काम पच्चीस आहे, बघूया.
मित्रांनो आलाय
हा बघा मित्रांनो, काम पच्चीस झालं मित्रांनो आज. एक पण पगोली फेल नाही गेली, काम पच्चीस. मित्रांनो मगाशी ढेंग्या लागला, आता बघूया काय लागते. चालू केली.
ढेंग्या लागला, आता बघूया काय लागते. लागलं इथं पण चांगल्या साईजचा.
हा बघा मित्रांनो, ही बघा कामच पच्चीस झाला मित्रांनो आज. आणि तिकडे पण लागलीत आणि इकडे पण लागली ती बघा मित्रांनो. ही बघा रोहित दादाला लागली चिंबोडी खतरनाक साईजची, काम पच्चीस. गोव्यातली आपली पहिलीच बघूया, या बघूया काय लागते काय.
ओव्यात काय लागते बघूया. काय काढते ऋतिक पाटील. ढेंग्या काय कुर्ली, येऊ दे ढेंग्या चल.
यो बघा मित्रांनो ढेंग्या, यो बघा आज मित्रांनो काम पच्चीस आहे मित्रांनो.
मित्रांनो ढेंग्या चालाय.
हा बघा मित्रांनो काय यो प्रकार आहे मित्रांनो.
आज काम पच्चीस आपला.
हा बघा कसला साईजचा. तर मित्रांनो आज फुल टू चिंबोडी लागलीत. आता बघूया राजमाते काय दुसऱ्या दुसरी पगोली ओव्यातली लागलेला मित्र, बारीक आहे आणि पगोली दिसत होती मित्रांनो.
मित्रांनो हा दुसरा उकवा, जास्त काय थांबता आलो नाही, लवकरच आलोय उकवाला. बघूया किती चिमोड लागतो दुसऱ्या उकवाला. आणि दुसऱ्या उकवाची पहिलीच पगोली, बघूया काय काढते रोहितदा. मगाशी तर लागलेला, आता बघूया काय लागते. मित्रांनो काय कुर्ली मित्रांनो आज घेऊन गेलाय. हो बघा आज घेऊन गेलाय. मित्रांनो ही तिसरी बघुली, बघूया काय काढते.
मित्रांनो इथनं आपली बारीक पडलेली होती मग,
मला असं वाटते तीच येईन वाटते. मित्रांनो लागलेला आहे चांगल्या साईजचा,
हो बघा तीच लागली
चांगल्या साईजचे आहे.
मित्रांनो. शंभर टक्के इथे बघूया काय लागते काय
मग असे ढेंग्या लागले, आता काय बघूया, कायच नाही.
काय नाही
बघूया काय काढते.
बघूया काय लागते काय नाही. मगाशी ती जाम बारीक
लागला आता पण तीच मला असं वाटते मगाशीच. मित्रांनो इथं मगाशी खरपे आलेला ढेंग्या, आता बघूया काय येते.
त्याचे आयटम येणार मित्रांनो खरपी कुर्ली
येऊ बघा मित्रांनो, हा बघा काय आलाय पोगोलीत, बघा काय आलाय खरबू.
दाखवा. अरे भेट हा बघा खरबू.
काम पच्चीस
मित्रांनो बघूया रोहित दादा काय काढतोय. मगाशी तर कुर्ली कारली रोहित दादानी, आता बघूया काय लागते का नाही. लागलेला आहे एक नांग्याची कुर्ली बघा, पण मित्रांनो तिला नांग्याच नाही.
आता पण आलाय, बघूया काय लागते.
काम पच्चीस मित्रांनो.
पडली चिंबोडी. आता बघूया काय लागते. लागले ते फापी. मंडळी बघूया काय लागते इथं. मगाशी लागलेला मीडियम साईजचा, आता बघूया काय लागते. आता पण हाय काय काय मित्रांनो, हे बघा
हो बघा कसला मित्रांनो, एजी स्टाईलचा चिंबोडा, एजी स्टाईलचा चिंबोडा कांद्रावली मित्रांनो बघा, दर्यातली चिंबोडी आलेली बघ, समुद्रातली.
दोन दोन. आमच्या इथं कांद्रेवाली बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. तीन फाटा आहे, बघूया काय लागते.
तीन फाटा मित्रांनो, इकडून रेल्वे जाते, इकडून बस जाते. बघूया आता ढेंग्या काढतोय काय
मित्रांनो आलाय ढेंग्या,
मित्रांनो. आज रोहित दादा खतरनाक चिंबोडी काढतोय बघा. तुम्हाला आज पहिल्यांदा या व्हिडिओ मध्ये पाहायला भेटतील खतरनाक चिंबोडी लागली ते बघा.
काम पच्चीस. मित्रांनो बघूया, बोलता ढेंग्याने कुर्ली मोठी
अरे मागाशी पण इथे जोडपा आलेला, आता बघूया काय लागतंय मित्रांनो.
जोडपं येते काय मोठा ढेंग्या काय कुर्ली येते.
मित्रांनो मुळखंडा बघा किती आहेत, पाडायला होते.
काढला वाटतं, काढला
आला हो बघा मित्रांनो, मीडियम साईजचा. मित्र
ढेंग्या येतो काय मित्रांनो, आलाय ढेंग्याच आहे, बारीक साईज आहे थोडाशी. काटाड्या बोलते काय येते बघूया, काटाड्या येते का काय, बारीकसे आले.
लागले मित्रांनो, बघूया आली हो.
बघूया काय करते. यो बघा कसा आलाय,
मित्रांनो इथे मागाशी मोबाईल पडला आणि ढेंग्या पण लागला. आता बघूया काय लागते का नाही. आला मित्र, दोन आली बघा. ही बघा कसली साईजची आहे, काम पच्चीस जोडपा आलाय मित्रांनो, काम पच्चीस. हा बघा राज म्हात्रे ऑन फायर मित्रांनो. एक ओके, मगाशी पवल टाकली नव्हती आणि मगाशी टाकली मित्रांनो, म्हणजे मगाशी जागा नव्हती. आता बघूया काय लागते का नाही.
खाली उतरून टाकलंय.
काटे बघा मित्रांनो, काटे.
बघूया काय काढते, काढलेलं आहे.
हिरवा चिंबोडा मित्रांनो, हिरवा. मी चालेल थोडा लागला.
बघूया काय काढते रोहितदा.
काढचल भावक्या
काढ बोलते भावक्या, आलाय बारीक.
बारकी लागते मंडळी. मागाशी ते काय नाही लागला, आता बघूया जर लागलं तर लाईक करायला लागेल मित्रांनो. हो बघा बिन नांगराचा ढेंगे हा बघा
तर बघूया इथं काय येते. मगाशी काय नाही आलं ना,
मित्रांनो, अर्धा किलोचा ढेंगे येईल बहुतेक, बघूया.
अर्धा किलोचा बोलते.
बघूया
बघूया काय लागते.
काढ तर कुर्ली, कारण मोठी एक पण कुर्ली लागली मित्रांनो आपल्याला.
ढेंग्या काढते बोलते
काढ काहीतरी काढ. हो बघा कुर्ली काम पच्चीस मित्रांनो.
मित्रांनो. कुर्ली
ही बघा पहिलीच कुर्ली मित्रांनो. कुर्ली लागलीच ना आपल्याला मागच्या पालनीत सुद्धा. ही बघा पहिलीच कुर्ली आज. रोहित दादा काय खतरनाक.
मागाशी कुर्ली लागली, आता बोलते भावक्या येईन.
बघूया येते का भावकी.
बघूया येते का आता भावक्या. आला वाटतं, आला. ही बघा किती कोशी आला.
कसली भावकी आले मित्रांनो. ही बघा काय काढतेस, खरपी कुर्ली बोलते.
आरती कुठली
बघूया काढते काय.
दाखवत त्यांचं घाण गेली.
बारीक लागला.
ढेंग्या काढते काय बघू दे. आलाय वाटतं ढेंग्या.
बघूया काय लागते. राज हुकवतोय पाणी बघा. हो हो मित्रांनो कुर्ली लागली. ढेंग्या काय कुर्ली आहे हा मित्रांनो.
मला काय दोन
ही बघा साईज बघा, लाल आहे लाल मित्रांनो. काम पच्चीस. ही बघा काले काष्टीची कुर्ली आहे मित्रांनो, भरलेली आहे. कारला बघ डाकारे मित्रांनो. खरबू आला हा बघा, हा बघा. <laughs>
मला फोटो काढे.
हा बघ
क्षीरसागर काय काढते बघूया. मला वाटतं ढेंग्या येईन, काय येत नाही. चाललोय घरीच, बघूया काय लागतात काय घरी जाताना. लागलाय मित्रांनो बारीक साईज.
बघूया काय लागते. ढेंग्या का ढेंग्या लागले मित्रांनो, चांगलं साईजचे घे आता. ए रोहित दादा काय करतोय बघूया. ढेंग्या काय कुर्ली, ढेंग्या काय कुर्ली, ढेंग्या काय कुर्ली मित्रांनो. दोन आलेली. हे बघा बारीक साईज आहे मित्रांनो.
एक पडत
मुखार जागा आहे इथे, चिंबोडा लागतोच लागतो. आता बघूया काय लागते. बघूया आला आपल्या साईडला आहे मित्रांनो.
तर बघूया काय लागते. ढेंग्या काढ, ढेंग्या आलाय चांगले साईजची. बघूया काय लागते. काला येईन बोलते ढेंग्या. बघूया काय लागते. वजन चालय ढेंग्याला.
कुर्ले आहे मित्रांनो. मंडळी, बघूया काय लागतंय. खाजऱ्या बोलते डक्कू आहे,
परत टाकतोय.
हे ऋतिक बोलते डक्कू येईन. बघूया काय येते, डक्कू येते का ढेंग्या काय कुर्ली काय मीडियम साईजची ढेंग्या. मित्रांनो पीत लागतंय, आता बघूया काय लागते. काढचल ढेंग्या. मित्रांनो, आलाय मध्यम साईजचा ढेंग्याच.
काम पच्चीस. हा बघा.
पच्चीस. मंडळी, आपल्या बघायला काढून झाल्यात, आता चाललोय आपण घरी. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.